ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाच्या वतीने शिवाजी नथ्थू पाटील यांचा धुळे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दाखल. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील आर्वी भागातील शिवाजी नथ्थू पाटील यांनी ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्ष या पक्षाच्या वतीने सिंह या चिन्हावर आपली उमेदवारी आज धुळे लोकसभा मतदारसंघातून दाखल केली असून धुळे लोकसभा मतदारसंघातील नागरिकांच्या आग्रहाखातर सदर ही उमेदवारी करीत असून धुळेकर नागरिकांसाठी धुळे लोकसभा मतदारसंघातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या समस्या, त्याचबरोबर महिलांचे विविध प्रश्न अशा विविध प्रश्न घेत आज या सदर उमेदवारी दाखल केले असल्याचे यावेळेस ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाचे उमेदवार शिवाजी पाटील यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. तर यावेळेस ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाचे उमेदवार शिवाजी पाटील, महाराष्ट्र महासचिव डॉक्टर अंकुश नवले, युवा आघाडी महासचिव डॉक्टर भूषण पोद्दार आदी कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी अर्ज दाखल करते वेळी उपस्थित होते.
हा, रोल रोल.
लोकसभा मतदारसंघातून मी आज फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाने उमेदवारी म्हणून दाखल अर्ज दाखल केलेला आहे. आज धुळे लोकसभा सभामध्ये आजपर्यंत सत्तर वर्षापासून कोणत्याही राष्ट्रीय पक्षाने कोणत्याही प्रकारचा विकास केलेला नाही. म्हणून जर मला तुम्ही बहुमताने प्रचंड मताने जर निवडून द्याल तर मी धुळे लोकसभाचा विकास करून दाखवेल. आणि परत धुळे लोक तापी नदीचं जो पाणी आहे ते पूर्ण आपले इथं धुळे लोकसभामध्ये कानाकोपऱ्यात पाटद्वारे ते पाणी आणण्याचा प्रयत्न करेल. परत जे रेल्वे रेल्वेचं आजपर्यंत दहा वर्षापासून बी जे पीचं सरकार बी जे पीचं सरकारने आजपर्यंत दहा वर्षाचे फक्त भूलतापा दिल्या, त्या पक्षाने फक्त भूलतापा देऊन आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा रेल्वे पट्टा आलेला नाही. जर मला लो मी मला जर तुम्ही मताने निवडून दिलं तर मी धुळे रे धुळे जे रेल्वे इंदोर मार्ग रेल्वे आहे ते मी आपल्या धावण्याचा प्रयत्न करेल. मोठमोठे इंजिनियर आणून मी त्याला रेल्वेचं पुरेपूर काम करेल. परत शेतकऱ्यांचे जे काही जे बी समस्या असतील, शेतकऱ्यांच्या पीक विमा असेल काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी असेल ते पण प्रयत्न करेल. आणि त्या परत तरुण युवकांचे जे रोजगाराचे जे रोजगाराच्या समस्या असतील ते रोजगाराचे समस्या मी इथं धुळे लोकसभामध्ये भरपूर प्रकारच्या कंपन्या स्थापन करून इथं सर्व सर्व तरुण युवकांना मी रोजगार देण्याचे काम करेन. माता भगिनींना जे विधवा झालेले आहेत त्यांना जे आजपर्यंत कोणत्याही प्रकारचं त्यांना पैसे मिळाले नाही आणि ते पैसे मी सगळं दा माझ्या प्रमाणाप्रमाणे मी जो जे असेल माझ्या शक्तीप्रमाणे ते मा आपले विधवा माता भगिनींना मी त्यांचं पगाराचं बी मोठ्या प्रमाणात काम करेल. जय मल्हार, जय एकलव्य, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
फॉरवर्ड ब्लॉकतर्फे शिवाजी नथ्थू पाटील यांना आम्ही धुळे मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे.
मागे घ्या मोबाईल, मागे घ्या.
आज संपूर्ण महाराष्ट्रासमोर आज ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक हा नवीन पक्ष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रासमोर येत आहे, पण हा पक्ष देशातील सर्वात पुरोगामी आणि सर्वात जुना पक्ष आहे. एकोणीसशे एकोणचाळीसला सुभाषचंद्र बोस यांनी या पक्षाची स्थापना केली. आज महाराष्ट्रापुढे, संपूर्ण महाराष्ट्रापुढे आज असा एक प्रश्न आहे सगळ्यांना की कोणता झेंडा घेऊ हाती, कोणाला मत द्यायचं. आज कोणत्याच पक्षावर महाराष्ट्राच्या जनतेला विश्वास राहिलेला नाही. आज गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून आपल्याला सगळ्यांना आश्वासने आश्वासने मिळतात. दोन हजार चौदामध्ये देशा संपूर्ण देशात एक नवीन बदल घडवण्यासाठी सगळ्यांनी बीजेपीवर विश्वास दाखवला. तो विश्व विश्वास दाखवल्यानंतर जे जे पक्ष आज महाराष्ट्रातले एकीकडे होते आणि उद्या जेव्हा आपण आज मतदान करणार आहोत, संपूर्ण महाराष्ट्रातली जनता ज्या पक्षाला मतदान करणार आहोत तो पक्ष उद्या त्या पक्षात राहणार आणि तो उमेदवार त्या पक्षात राहणार याची आपल्याला गॅरंटी नाही. आज देशाला एक विचारधारेचा राजकारणाची आज गरज गरज आहे. धुळे मतदारसंघाची गोष्ट केली असता इथे इथे अथवा पूर्ण महाराष्ट्रात बहुसंख्य आणि सत्ता धनशक्ती याच्या जोरावरच उमेदवारी द्यायचं सगळीकडे काम चालू आहे. आम्ही ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकतर्फे एक सर्वसामान्य नागरिक, वंचितातला नागरिक, त्यातला त्यातही ओबीसीतला उमेदवार म्हणून आम्ही या धुळे मतदारसंघातून एक उमेदवारी देत आहे. ओबीसी या समाजाकडे संपूर्ण धुळे मतदारसंघात कोणत्याही पक्षाकडून उमेदवारी देण्याची हिंमत करत नाही. सगळे लोक बहुसंख्यांना आणि धनशक्तीने बलाढ्य असणाऱ्याच उमेदवाराला उमेदवारी देतात. आम्ही शिवाजी नथ्थू पाटील यांच्यामार्फत एक सर्वसामान्य नागरिकाला उमेदवारी देतोय आणि विचाराचं राजकारण, विचारधारेचं राजकारण आणि राष्ट्रहिताचं राजकारण या नवीन राजकारणाची गुढी उभारण्यासाठी ही लोकसभा आम्ही लढवतो. जय हिंद.